नमस्कार सर, माझे नाव मयूर मनोहर खडके. मी जिल्हा परिषद उच्च प्राथमिक शाळा वस्तापूर, केंद्र गौलखेडा बाजार, तालुका चिखलदरा, जिल्हा अमरावती येथील इयत्ता सातव्या वर्गात शिकतो. शाश्वत शेती या उपविषयानुसार मी वॉटर मी वॉटर स्टार मॉडेल हे तयार केले आहे. वॉटर स्टार मॉडेल हे तयार केले आहे. माझ्या मार्गदर्शक शिक्षकाचे नाव आहे श्री Pankaj Warhekar सर. माझ्या शाळेच्या मुख्याध्यापकाचे नाव आहे श्री सुधीर सावरकर सर. सर, व्यावसायिकांना व नोकरी करणाऱ्यांना हमी असते की आपल्याला महिन्याच्या शेवटी ठराविक रक्कम मिळेलच, परंतु जगाचा पोशिंदा म्हणजे शेतकरी जो वर्षभर राबराब राबतो त्याला उत्पन्न किती होईल होईल किंवा नाही याची त्याला हमी नसते. एवढेच काय, कधी कधी तर जेवढा शेतीला खर्च लागला तोही निघत नाही. याला कारणीभूत विविध समस्या आहेत, जसे अवृष्टी किंवा अतिवृष्टी. अतिवृष्टी या समस्येचे समाधान म्हणून अतिवृष्टीच्या पाण्यामुळे पिकाचे जे नुकसान होते त्याला आळा घालण्यासाठी मी हा उपाय शोधलेला आहे. अतिवृष्टीचे पाणी शेतातील जमिनीत आठ ते दहा दिवस साचून राहते. त्याचप्रमाणे पुराचेही पाणी सुद्धा जमिनीतून कित्येक दिवस ओसरत नाही. यामुळे पिकाची मुळे सडतात व पिके नष्ट होतात. ही बाब अनेक शेतकऱ्यांबाबत घडत आहे. मी माझ्या बाबांना सुद्धा या परिस्थितीतून जाताना प्रत्यक्ष अनुभवले आहे. त्यामुळे माझ्या बाबांप्रमाणे सर्व शेतकऱ्यांच्या समस्या सोडवण्यासाठी मी हा उपाय शोधलेला आहे. यामुळे शेतकऱ्याच्या सम शेतकऱ्याच्या उत्पन्नात व शेतीच्या उत्पादनात मोठी घट घट होत आहे. त्यावर उपाय म्हणून मी हा मॉडेल शोधलेला आहे. यामध्ये आपल्याला शेतजमिनीत आठ ते दहा फूट खोल व पाच ते सहा फूट रुंद असे नाले खोदायचे आहे. या खोदलेल्या नाल्यात आपल्याला पहिले मोठमोठ्या आकाराचे दगड भरायचे आहे. दगडानंतर बारीक वाळूचा एक दोन फूट थर भरायचा आहे. दगड व वाळू भरत असताना असे लक्षात घ्यायचे आहे की नाल्यावरील बाजूस तीन ते चार फूट जागा रिकामी राहील. या रिकाम्या ठेवलेल्या जागेत आपल्याला माती भरायची आहे.
माती भरण्याचे कारण हे की ही जमीन आपल्याला पीक लागवडीसाठी उपयोगात आणता येईल. आता आपल्या शेतजमीन स्टार आकाराचा एक भूमिगत झरा तयार होईल. या झऱ्यामुळे शेतात कित्येक दिवस साचून राहणारे पाणी काही तासातच निचरावून जवळच्या नदीला किंवा ओढ्याला जाऊन मिळेल. अथवा शेतात जर विहीर असेल तर त्या विहिरीचे पुनर्भरण सुद्धा आपण या प्रकल्पाद्वारे करू शकतो.
पकडून ठेवा असं असं पकड, मी उभं राहतो.
हा प्रकल्प थोडा खर्चिक असला तरी यामुळे शेतकऱ्याच्या समस्या आजीवन कालावधीसाठी सुटू शकतात. तसेच याला आपण शासनाच्या विविध योजनांतर्फे बनवू शकतो, जसे की रोजगार हमी योजना.
कॅमेरा घे, कॅमेरा घे. बस बस बस.
या प्रकारे हा पाणी इथून झिरपत झिरपत या विहिरीत जाऊन पडेल. यामुळे माहीत होते की हा प्रयोग काम करत आहे. हा पाणी इथून झिरपत झिरपत या विहिरीत जाऊन पडेल.